नेहमीपेक्षा वेगळ्या ठिकाणी जायचं असेल तर रस्ता शोधण्यासाठी आपण गुगल मॅपचा वापर करतो. पण कधी कधी गुगल मॅपवर चुकीचं लोकेशन दाखवलं जातं. आपल्याला जायचं असतं एका ठिकाणी, आपण पोहोचतो भलत्याच ठिकाणावर. असाच काहीसा प्रकार नवी मुंबईच्या बेलापूरमध्ये घडलेला आहे. गुगल मॅपचा वापर करत एक महिला कार चालवत होती, पण गुगल मॅपनं तिला थेट खाडीमध्ये नेऊन सोडलंय. सुदैवानं कार चालक महिला बचावली आहे. मात्र त्या ठिकाणी नेमकं काय घडलं पाहूयात.
एखाद्या नवीन ठिकाणी जात असताना आपण सर्रास तंत्रज्ञानाची मदत घेतो. वेळ आणि रस्ता जाणून घेण्यासाठी गुगल मॅपला तर आपण वाटाड्याची जागा दिली आहे. गुगल मॅपचा वापर अनेक वेळा फायदेशीरही ठरतो, पण अनेकदा चुकीचा रस्ता दाखवल्यानं मनस्तापही सहन करावा लागतो. ही खाडीत पडलेली कार तुम्ही पाहिलीच असेल. आता ही कार खाडीत कशी पडली असा सवाल तुम्हाला पडला असेल, पण त्याला कारणीभूत ठरलंय Google Map.
आणि हा जो आपण रस्ता पाहतोय हा एक सर्व्हिस रोड आहे. शुक्रवारी मध्यरात्री जवळपास एक वाजता एक महिला याच रस्त्यावरून आली. खरं तर तिला उलव्याला जायचं होतं, बेलापूरच्या दिशेने ते आली आणि हा जो वरती आपण यालाच लागून एक ब्रिज पाहतोय, हा ब्रिज थेट उलव्याला जोडला आहे. मात्र गुगल मॅपने तिला हा रस्ता दाखवला आणि या रस्त्यावरून शॉर्टकट असल्याचं गुगल मॅपने तिला दाखवलं आणि त्यामुळे वेळ वाचावा यासाठी तिने हा रस्ता घेतला. रात्री एकची वेळ होती, पाऊस देखील प्रचंड होता, मुसळधार होता. ती याच रस्त्यावरून वेगाने आली आणि तिची गाडी थेट जाऊन पडली ती म्हणजे या खाडीमध्ये. हा जो रस्ता आहे तो एक डेड एंड आहे आणि यालाच लागून एक खाडी आहे. ही खाडी जर आपण पाहिली तर मग जवळपास दहा मीटर इतकी खोल आहे. मात्र या महिलेला पुढचं काहीच दिसलं नाही आणि तिची गाडी थेट या खाडीत जाऊन पडली. ही तीच ऑडी आहे जी ऑडी ती महिला चालवत होती. ही ऑडी थेट त्या खाडीत जाऊन पडली. मात्र प्रसंगावधान दाखवत त्या महिलेने या ऑडी गाडीची मागची डिक्की उघडली आणि डिक्कीतून तिने पळ काढला.
सुदैवानं सागरी सुरक्षा रक्षकांच्या सतर्कतेमुळे महिला थोडक्यात बचावली आहे.
अ, या ठिकाणी ध्रुवतारा जेट्टी येथे Aryan Pumps and Enviro Solution Private Limited तसेच इंडियन रेस्क्यू अकॅडमी यांच्यामार्फत M T H L bridge rescue कामाकरिता आम्ही इथे उपस्थित होतो. त्यावेळेस उपस्थित असताना अलंकार म्हात्रे सरांनी आम्हाला त्वरित इन्फॉर्म केलं की एक महिला इथे गाडी चालवत पाण्यामध्ये गेलेली आहे. आम्ही इथे जा स्पॉटवरती पोचलो काही सेकंदातच. पोचल्यावरती आमच्या निदर्शनास आलं ती महिला गाडीतून बाहेर येऊन वाहत चालली होती. त्याच वेळेस आमचे जवान संस्कार नागती यांनी पोहत जाऊन त्यांना वाचवलेलं आहे.
आता ती अगदी सुरक्षित आहे. नवी मुंबई पोलिसांच्या सागरी सुरक्षा दलाच्या जवानांच्या सतर्कतेमुळे एवढ्या रात्री सुद्धा ते जवान तिथं सतर्क होते आणि त्यामुळेच तिचे प्राण वाचलेले आहेत. आणि मी सर्व वाहन चालकांना नम्र विनंती करेन, आवाहन करेन की पावसाळ्याचे दिवस आहेत आणि रात्रीची वेळेत व्हिजिबिलिटी कमी असते, दृश्यमानता कमी असते, आपण फार सावधानतेनं वाहन चालवलं पाहिजे.
बरं, ही काही पहिली वेळ नाहीये. गेल्या महिन्यातच धुळे शहरामध्ये Google Map पाहत कार चालवताना तरुण थेट नदीत कोसळला. त्यामध्ये तो जखमीही झाला होता. दुसरीकडे दोन हजार बावीस मध्ये संगमनेर येथून भंडारदराला निघालेल्या दोन मित्रांना जीव गमवावा लागला होता. गुगल मॅपने चुकीचा रस्ता दाखवला आणि त्यामुळे त्यांची कार कृष्णमंती नदीत बुडाली. यात आशिष पोलादकर आणि रमाकांत देशमुख यांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. मार्च महिन्यामध्ये ग्रेटर नोएडामध्ये गुगल मॅपने काही तरुणांना रस्ता दाखवला, पण कार थेट तीस फूट खोल नाल्यात गेली. यामध्ये तीन तरुण गंभीर जखमी झाले होते. एप्रिल महिन्यामध्ये लखनौ भागातील ढेमिनगडजवळ गुगल मॅपनं कार चालकांना चक्क रेल्वे ट्रॅकजवळचा रस्ता दाखवला. हा कार चालकही मॅप बघत रेल्वे ट्रॅकच्या बाजूनं गाडी चालवत होता. तेवढ्यात समोरून मालगाडी आली, पण लोको पायलटच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला. गेल्या वर्षी बिहारहून गोव्याला जाणारं एक कुटुंब गुगल मॅपमुळे जंगलात अडकलं होतं. शॉर्टकट रस्ता गाठत असताना ते जंगलात अडकले होते. शिरोली आणि हेमलगा परिसरातील जवळपास आठ किलोमीटर आत जंगलामध्ये ते अडकले होते. त्यांना रात्र जंगलातच काढावी लागली. काही दिवसांपूर्वीच गुगल मॅपने प्रवास करणारी एक महिला खोल दरीमध्ये एका पुलावर अडकली होती. त्यानंतर त्या ठिकाणी एक गुगल is wrong असा फलकच लावण्यात आला होता. तो फोटो कोडागू कनेक्ट या ट्विटर हँडलवरून चांगलाच व्हायरल झाला. त्यामुळे Google Map आता जेवढा फायदेशीर आहे तितकाच तो अडचणीचाही ठरतोय.
त्यामुळे ही खरं तर कुठेतरी सर्वांसाठीच एक धडा देखील आहे की जरी टेक्नॉलॉजी पुढे गेली आहे तरी सर्वच गोष्टी टेक्नॉलॉजीवर अवलंबून न राहता आपण जे आपले नेहमीचे मार्ग असतील किंवा इतर जे आपल्या जुन्या जुने रस्ते असतील, जुने मार्ग असतील तेच वापरावे याचा. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकरसह Jui Jadhav, N D T V Marathi, Belapur.